आमचाच असेल. आणि सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंदुस्थानात स्वतःचा आरमार उभा करणारे पहिले राजे म्हणून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यावंच लागतं. कधी भारतीय नौदलात गेला तर नौदलाच्या प्रवेशद्वारावरच लिहिलंय, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य उभा राहिलं, आरमार उभा राहिलं. अहो साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी सांगितलं, महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं आहे. परवा मुंबईवर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला आणि मग आम्हाला कळालं महाराज म्हणत होते ते खरं होतं. आरमाराची निर्मिती त्यासाठी, सागरी सीमा सुरक्षित केल्या महाराजांनी त्या महाराष्ट्राच्या रक्षणासाठी. पण आता आरमार उभा करायचं तर जहाज हवीत, तोफा हव्यात. इथं होतं काय, जहाजं इंग्रजांकडनं विकत घ्यावी लागायची, तोफा डचांकडनं विकत घ्याव्या लागायच्या, दारुगोळा पोर्तुगीजांकडनं आणावा लागायचा. ते देतही होते, पण महाराजांनी विचार केला, इंग्रज आज जहाजं देत आहेत, डच आज तोफा देत आहेत, पोर्तुगीज आज दारुगोळा देत आहेत, पण उद्या हे सगळं देणं यांनी बंदच केलं तर? आणि महाराजांच्या लक्षात आलं, जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात ती केव्हाही ढासळतात, जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. स्वराज्य स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे. म्हणूनच महाराजांनी रत्नागिरीच्या विजयदुर्गला जहाज बांधायचा कारखाना काढला, मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी काढली, पुणे जिल्ह्यातल्या मावळला आशिया खंडातला सगळ्यात मोठा तोफा ओथायचा कारखाना सुरू केला. दारुगोळा स्वराज्यातच निर्माण होऊ लागला. उद्यमशीलता आणि उद्योगशीलता हे महाराजांनी महाराष्ट्राला दिलेले अलौकिक गुण आहे. स्वराज्याच्या बनावटीची जहाजं दर्यात तरंगू लागली, पण या जहाजावर एखाद्या अवजड तोफ ठेवली तर तोफेच्या ओझ्याने जहाज डचमळायचं, सबब नेम चुकायचा, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला की जहाज पाण्यात बुडायचं. महाराजांनी विचार केला आणि एका दिवशी महाराज विचार करून कल्याणच्या कारखान्यात पोहोचले. मी सांगतो तसंच जहाज तयार करा, मी सांगतो तसं. महाराजांनी सांगितलं, सगळे कामगार कामाला लागले आणि जसं महाराजांनी सांगितलं तसं तसं जहाज तयार झालं. तत्कालीन काळात पाण्यावर अत्यंत जलद गतीने पळणार, किती ओझं ठेवलं तरी न डचमळणार, तोफेचा गोळा पुढं सुटला, दाब मागं पडला तरी पाण्यात न बुडणार, असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. ज्या इंग्रजांकडनं जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? महाराजांनी त्या जहाजाचं नाव ठेवलं संगमरी जहाज. ही महाराष्ट्राची निर्मिती आहे. निर्मिती क्षमता हा अलौकिक गुण महाराजांनी महाराष्ट्राला दिला. इथल्या मातीमध्ये तो गुण पेरला. हे सगळ्यात आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य.